त्यांनी काय
मग ते काय अंगावर घेऊन फिरायलायस तू सोने? टॉवेल का असा अंगावर घेऊन फिरायलायस राधू?
कडीच घातली आता, बस बाहेरच जाऊ नको तू. थांबा.
दीदी टॉवेल घातलं बघ तुझ्या अंगावर दीदीनं. बस खाली, खाली बस. स्वेटर घालूया तुला.
स्वेटर
मग ते टॉवेल घालून फिरायलायस होय तू?
थांब काढूया ते.
राहू दे, त्याला थंडी लागत असली तर. हम्म, आता भूक लागली.
बस की रे सरळ अंगावर.
बसले बसले थांब, खाऊ दे त्याला. लय तर काय खाणारच नाही.
होय म्हणतोय.
मग त्याला समजलं,
काय करतोय हं?
भाषा समजते त्याला.
म्याव म्याव करून बोलतोय आमच्यासोबत. चला थंडी वाजती. थांबा तुला एक नवीन स्वेटर आणतो मी, स्वेटर.
आता काय करायला निघालास? ते टॉवेलच घेऊन फिर सगळ्या घरात. सोने, राधा, हं, चला. खाली काय करायला गेलास? खोट खाली वर ये सोनू. आत्ता कशी आलीस बघ.
दार उघड की.
आज कोण शुक्रवार?
होय.
हा देवाचो हा.
आणतो दोरा.
शुक्रवार की गुरुवार?
ये वर ये, वर ये, हे बघ.
सकाळी खाला ना?
ये वर.
भात मिळाला?
जंप मार. थांब तुला दोरा देतो त्यो. हे बघ इथं आहे बघ.
सगळा व्हिडिओ मिस करतो.
सोने, सोने. हा म्हणजे राधा उभी राहिली. हे धर, हे धर, हे बघ आलंय बघ.
दरवाजा उघड की.
सोने, आता कुणीकडं? दीदी सोबत खेळ बघू जरा.
चला तुला टॉवेल घालूया परत.
नको, त्यानं टाकला खोट खाली नेऊन. सोने
टाकलास वय जानी? होय होय, बोल की काहीतरी.
शी, चाटायचं नाही पाहिजे. बाहेर जायचं म्हणून म्याव म्याव सुरू आहे होय.
आता नाही जायचं बाहेर, झालं की फिरून आलास ना एकदा, सारखं सारखं बाहेर जायचं नाही. सोने तोंड धुवायलायचं होय. हे सोनू
त्यानं तुझ्या टॉवेल घालूया परत.
ठेवत नाही टॉवेल घालून नकट.
आता बघ, खूप तू काय साफ करायला लागलायस काय? तो
त्याचा हात अंग साफ करायला येतो, घाल आंघोळ करायला येतो, घाल घाल तू टॉवेल घाल,
स्वतःलाच चावून जायला लागलायस.
साफ करायला येतो. हम्म. किती वेळ ठेवणार आहे टॉवेल तो?
थांबा थांबा, सरळ झालाय नाही. थांबलाय थांबलाय. हा नाही नाही थांबायचं.
हम्म. आपल्या ठिकाणावर गेला, फ्रीजवर, नेहमीची जागा आमच्या लाडूबाईची. नको ग, इथंच बस बस बस.
बबडू
तुला मालू मालू असं तुला कधी मालू वाटते सोने, असं तुला मालू वाटते, मालू वाटते. तुझी कळ तुझी कळ काढली का नाही.
चानी चानी, तुला थंडी वाजत नाही?
<laughs>
आता मी फ्रीज उघडला की येतोय बघा.
आता जर चष्म्याचं ते पडलं. हां लालू
चालू बाई.
कालू कालू आहे ती
कालू, तुझी मम्मा तुला म्हणली कालू कालू.
काळी मैना, म्हणजे काली काली मैना, म्हणजे काळी मैना. आता झोपली माझी मैना,
टॉवेलवर झोपली मैनू.
मैनू झोपली माझी शिमणी, माझी राधू.
कोण आहे ती? कालू आहे का?
असा मसाज करूया तुझ्या कानाचा ये. <laughs> म्हणजे नकटू ग राधा ये. हा मसाज करतो थांब.
कोण आहे ती? कोण आहे ती? कोण आहे
छान वाटतंय, ऐकलं तरी बघ. एक कानुब्या गुदू गुदू वाटतंय.
ऐ
आता ह्या कानात
चल तुला भाजीवाला म्हणूया.
का ग भाजीवाला तुला वाटतोय व्हय त्यो? कुठल्या अँगलनं तुला तो भाजीवाला वाटतोय?
मग आपण म्हणूया फळवाला.
कशासाठी? काळूबाई आहे तो माझा काळूबाई. दीदी काय पण बडबडती, भाजीवाला फळवाला.
मग काय म्हणूया?
माझी लाडूबाई, काळूबाई, नकटूबाई.
बघ कसं करून घेते.
आतनच मियू मियू करते वाटतं.
घुरघुर ते घुर घुर घुर. शिवणी माझी. हा आली आली तवर चावायला. जरासं असं प्लेम केलं की नाही, ला लाड केलं की लगेच असं कुस्करू तुला,
आता बघ. अरे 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 तुझ्या मिशा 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 मिशा.
असं कुशकलू सोने, कुशकलू तुला, असं असं कुशकलू,
सोनीची शेपूट दाखव की फ्रेंड्सला.
असं कुशकलू. काय त्या शेपटीत बघायचं? बघा कशी हलती. आणि ह्यो बी केवढा हलतोय.
शेपटीपेक्षा तोच जास्त हलतोय. होय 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 होय.
काय होय होय का नाही? आत्ता बोलला, मगाचपासून याला बोलाय काय? हम्म, उतरा. हम्म. राधू काय नाही त्यात.
खरवेसची वाटी आहे ती, मी खाल्लाय तो.
खरवस पाहिजे व तुला? खरवस का ना?
बघूया कुठं आहे खरवेस.
आता आजीने कुठे ठेवलाय बघ. खरवस संपला. नाही आहे त्यात सोने खरवस. मग अशी खाल्लास ना तू?
सोनी किष्टा खरवस खाशील माझ्यापेक्षा जास्त.
चला चला बाहेर, चला चला चला.
चला.